सह्याद्रीच्या डोंगररांगांत देशातील पहिली बहुविध साहसी क्रीडा स्पर्धा कॅसुअरिना ॲडव्हेंचरएक्स फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. लाईफिट अरेना आणि भोरस्थित कॅसुअरिना रिसॉर्टतर्फे या दोन दिवसीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ही माहिती संस्थापक महेंद्र लोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोकरे यांनी सांगितले की सह्याद्रीतील सिंहगड, राजगड, तोरणा किल्ल्यांना जोडणाऱ्या प्राचीन पायवाटांवरून जाणारी ही मोहीम देशातील सर्वात कठीण आव्हानांपैकी एक ठरणार आहे. एकशे पन्नास किमीच्या सह्याद्री एक्सपेडिशनमध्ये सायकलिंग, रनिंग, हायकिंग आणि रिव्हर क्रॉसिंगचा समावेश असून पंचाहत्तर किलोमीटर एन्ड्युरन्स चॅलेंज आणि पंचवीस किलोमीटर माउंटन स्प्रिंट अशी विविध स्पर्धाही होणार आहेत. सोलो, ड्युओ, ओपन, पंचेचाळीस अधिक आणि कॉर्पोरेट गटांत पाचशेहून अधिक स्पर्धकांचा सहभाग अपेक्षित आहे. ही स्पर्धा सहनशक्तीबरोबरच जबाबदार पर्यटनालाही चालना देणारी ठरेल, असे कॅसुअरिना रिसॉर्टचे मालक राजेंद्र औटे यांनी सांगितले. पूर्ण परिसर प्लास्टिक मुक्त ठेवण्याचा संकल्प करण्यात आला असून लिव्ह नो ट्रेस तत्वांनुसार निसर्ग संवर्धनाला प्राधान्य दिले जाणार आहे. स्थानिक ग्रामस्थांना विविध कामांत सहभागी करून ग्रामीण उद्योजकतेलाही प्रोत्साहन दिले जाणार आहे.
सो रेसचे चार फॉर्मॅट्स आहेत. आपण त्यामध्ये अ, दीडशे किलोमीटर, पंच्याहत्तर किलोमीटर, पंचवीस किलोमीटर आणि दहा किलोमीटर असे चार फॉर्मॅट केले. सो आपण त्याचा ग्राफ ग्रॅज्युअली वाढवत गेलेलो. सो जी दहा किलोमीटरची रेस आहे त्यामध्ये आपण फक्त रनिंग, ट्रेल रनिंग ठेवलेलं आहे. त्यानंतर जी पंचवीस किलोमीटरची रेस आहे त्याच्यामध्ये आपण ट्रेकिंग आणि रनिंग दोन्ही इन्क्लूड केले. त्यानंतर जी पंच्याहत्तर किलोमीटरची रेस आहे त्याच्यामध्ये आपण रनिंग, ट्रेकिंग आणि सायकलिंग हे तीन एकत्र केले. आणि जी दीडशे किलोमीटर आहे, जी मेन कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये आपण रनिंग, ट्रेकिंग, सायकलिंग आणि रिव्हर क्रॉसिंग हे चारही गोष्टी एकत्र केल्या. सो या प्रकारे ती चार फॉर्मॅटमध्ये होणार आहे रेस. सो बेसिकली चार फॉर्मॅट करण्याचा मागचा उद्देश यामध्ये असाच आहे की त्याच्यामध्ये सगळेजण पार्टिसिपेट करू शकतात. सो बिगिनर्स सुद्धा येऊ शकतात, ते एलिट ॲथलीट्स पण येऊ शकतात. सो आम्हाला सगळ्यांना त्या रेसचा फील द्यायचा आहे, म्हणून आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीज फॉर्म केलेल्या आहेत. सो आम्ही एक्सपेक्ट करतो की या इव्हेंटला साधारण एक पाचशे ते पाचशे ते सहाशे लोक सहभाग घेतील किंवा रजिस्ट्रेशन करतील. ऑलरेडी आता दीडशे लोकांनी रजिस्ट्रेशन इव्हेंटला केलेलं आहे. शंभर दीडशे लोक आता रजिस्टर्ड आहेत. सो रजिस्ट्रेशन प्रोसेस ऑलरेडी सुरू आहे. सो टास्क्रिप्ट ही आपली तिकीटिंग साईट आहे, तर तिथनं आता बुकिंग सुरू आहे किंवा ऑफलाईन रजिस्ट्रेशन पण आम्ही अ, घेतोय. सो त्या प्रकारे आता प्रयत्न चालू आहे. सो एक म्हणजे सोलो कॅटेगरी आणि दुसरी म्हणजे डिओ कॅटेगरी. सो सोलोला तुम्ही मेल मेल फिमेल दोन वेगळ्या कॅटेगरीज ठेवले, जशी आपण बक्षीस पण देणार आहे. जसं डिओ फॉर्मॅट जेव्हा आपण म्हणतो त्यात मेल आणि फिमेल पार्टिसिपेशन आपण कंपल्सरी केलं. सो डिओमध्ये दोन मेल दोन फिमेल असं नाही, तर एक फिमेल एक मेल असं मिळून तुम्ही ते चॅलेंज ऍक्सेप्ट करून तुम्ही ते रेस पूर्ण करू शकता.
कॅसुरिना रिसॉर्ट पार्क या आमच्या डेस्टिनेशनमध्ये होती आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही कॅसुरिना, जे राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि भाटघर धरणाचं ज्याला तीन किलोमीटरचा सुमारे वॉटरफ्रंट आहे, अशा एका युनिक डेस्टिनेशनवरती ऑर्गनाईज केली जाते आहे.
पश्चिम घाटाचं किंवा सह्याद्रीतलं जे सगळं वैशिष्ट्य आहे, इतरत्र तर ते सर्वत्र आहेच, परंतु खुद्द कॅशुरिनातल्या शंभर एकशे दहा एकरमध्ये सुद्धा यातले अनेक फीचर्स आहेत. त्यामुळं अनेक पर्यटकांना कॅशुरिना माहिती असतं. यापूर्वी अनेकांनी तिथं राहण्याचा किंवा कॉर्पोरेट ट्रेनिंग घेण्याचा किंवा काही रियुनियन, गेट टुगेदर करण्याचा आनंद घेतलेला असतो. या रेसच्या निमित्तानं प्रत्यक्ष कॅशुरिनात आणि तिथल्या आसपासच्या या सगळ्या रगेड रस्टिक अशा निसर्गामध्ये ही रेस प्रत्यक्ष सहभागी होण्याचा आनंद लोकांना घेता येणार आहे. तर या निमित्ताने मी पुन्हा कॅशुरिना लव्हर्सलाही आणि पश्चिम घाट किंवा या प्रकारच्या फिटनेस लव्हर्सला अपील करतो की आपण मोठ्या संख्येने या रेसमध्ये सहभागी व्हावं. बाकी जागेवरची आणि इतरत्रची सगळी काळजी घेणे, सपोर्ट सिस्टीम यासाठी लाईफ फिटची टीम आणि कॅशुरिना रिसॉर्ट पार्कची टीम आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी सज्ज असेल. धन्यवाद.